लोकसभेसाठी भाजपच्या महाराष्ट्रातील उमेदवारांच्या यादीकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे आणि या यादीतील उमेदवारांची नावं ठरवण्यासाठी पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक होण्याची शक्यता आहे. या बैठकीत महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, हरियाणा आणि ओडिशाच्या उमेदवारांची निवड अपेक्षित आहे. मात्र महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा अपूर्ण राहिल्यामुळे या बैठकीत गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं लढलेल्या पंचवीस जागांवर उमेदवारांची निवड होणार का याची उत्सुकता आता सर्वांना लागली आहे. आपण पाहतोय सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेसाठी भाजपच्या महाराष्ट्रातील उमेदवारांच्या यादीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. मात्र हा जागा वाटपाचा तिढा काही जागांवर अडलेला आहे आणि या यादीतील उमेदवारांची नावं ठरवण्यासाठी आता पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक होण्याची शक्यता आहे. या बैठकीत महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, हरियाणा आणि ओडिशाच्या उमेदवारांची निवड अपेक्षित आहे. मात्र महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा ही अपूर्ण राहिली आहे आणि त्यामुळे बैठकीत गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं लढलेल्या पंचवीस जागांवर उमेदवारांची निवड होणार का याची सगळ्यांनाच खरं तर उत्सुकता आहे.